नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर सोनार पाड्याला चाललो आहे आणि नक्कीच तुम्हाला समजलंच असेल थंबनेल बघून की सोनार पाड्याला आणखी एक सोना लाभलेला आहे. म्हणजेच आपला मो चतुर्थ हिंदी केसरी मोठा सोना आहे ना आणि गौरी आहे तिला त्याला अं, या दोघांना एक मस्त अं, गोंडस असा वासरू जन्माला आलेला आहे. तर चला जाऊया, बघूया कसा कसा आहे वासरू. आणि मला तरी वाटतं सोशल मीडियावरती फोटो वगैरे टाकलेले, त्याच्यामुळं आपण दाखवलं तर काही प्रॉब्लेम नसेल, म्हणूनच आपण लगेच कामावरनं आता चालू आहे सहा वाजता, सव्वा सहा वाजल्यात, लगेच जातो आता सरळ अ, सोनारपाड्याला. तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो सोनारपाड्याला आणि सोनारपाड्याला पोहोचले पोहोचले आपण नेहमीप्रमाणे अ, गोटा दाखवणार आहोत. गोट्यामध्ये बघा थोडा अ, पहिलाच फोटो आपल्याला दिसतं कैलासवासी हिंद केसरी सोन्या आणि तसेच आपला चतुर्थ हिंद केसरी मोठा सोन्या, हिंद केसरी मानक्या, कैलासवासी हिंद केसरी मानक्या, डबल हिंद केसरी बारका सोन्या पण आपल्याला बघायला भेटतं. अं, आणि बावऱ्याचं सांगायचं जर झालं तर त्यांच्या पण अं, आपल्याला नक्कीच आठवण आठवण येतं. आता जाणार आहोत गोट्यामध्ये.
हा, काय बोलतोय शेठ?
भाई सगळी आज आले ना आनंदाचा वातावरण आहे आणि आपला चतुर्थ हिंदी केसरी मोठा सोन्या मस्त पप्पा झाले.
हो दिवसाचे.
आणि एक बघा सोन्याच्या अंगावरती जसं वरवरती ना थोडं थोडा असा रेडिश कलर आपल्याला बघायला भेटतो, चॉकलेट टाईप. त्याचप्रमाणे वासराचे देखील अंगावरती आपल्याला बघायला भेटतं. भरभक्कम बापाचा भरभक्कम असा नंदी आपल्याला म्हणजे चा- एक वासरू बघायला भेटतं पन्नास पन्नास दावणीला. आणि इकडं छोटा सोन्या आज मैदानात जाणार होता, पण अं, जसाच अं, आपल्या सोन्याला मु- मुलगा झाला असं समजला, एक वासरू झाला असं समजला गोरा, तसा छोटा सोन्याला पण अं, घरीच बांधून ठेवला. आणि नक्कीच सगळ्यांचा वातावरण आनंदाचं असं वातावरण आपल्याला आज बघायला भेटतं सोनारपाड्यामध्ये. मित्रांनो, संध्याकाळ झाले ऑलमोस्ट, आता रात परत आले आणि आपला जो वासरू आहे ना त्याला पण सोन्याजवळ आणलेला, दाखवायला सोन्याला की सोन्या पप्पा झालाय. आणि एक आनंदाचं वातावरण सगळीकडे बघायला भेटणार. हो कसला राग. आणि मित्रांनो, आ- मैदानाचे जेव्हापासून आले ना तेव्हापासून जरा जास्तच रागान दिसतंय, कारण का थोडंसं जरी पाऊल हे केलं तरी नजर बघा नजर. हे सोन्या बघा कसला बघत कडक.
फुल फॉर्म मध्ये आज.
छोटा सोन्या भाई आनंदान राहिलं पाहिजे, एकदम रागान दिसतं आज तू काय.
पोरे जवळ नाही ना.
हा पोरे जावल ना म्हणून मला तरी वाटतं रागाने. पै संकेत आणलेला का ना अं, सोन्याला मिलव मिलवाला पोऱ्याला पोऱ्याला दाखवलं, वापस पोऱ्याची भेट झाली का नाही?
झाली झाली दुपारीच झाली आणि आता संध्याकाळी पण झाले.
हम्म आता गाय पण मस्त पाचतंय सोन्याला. चल चला जा- जाऊ आता गाई जवळ आणि ज- उत्सुकता लागली कसा आहे वासरू ती बघायची. मी तर बघितलं, आता चला तुम्हाला दाखवता.
लाव ग. हो हो खरं रसिकाला मारलीस ना गणपती ना.
मित्रांनो डिस्ट वगैरे काढून घेत आहेत आपल्या गौरीची. तसेच अं, एक नवीन वासरू आपल्याला बघायला भेटतं सोन्या पन्नास पन्नासच्या दावणीला. सोन्या पन्नास पन्नासची पैदास.
मॅजिंग कर बाय बाय बच्चूची आसमी समजा
गाडी खतरनाक असतं. गाडी डीजे गाडी मस्त.
लाव पायाला लाव
सॉरी
तुला जरा हा
ए पिऊ नको.
त्याला तीन चार महिने पाणीच नाही पाजवला फक्त.
धरमनी कसं पाठवून बरं
अरे
घाटावर मी दारू गेला असल्या त्याला पाच पाणी बाजून पाणी हागायला पाणी येऊन तो आंबराला याने चार का पाच वाजले पण मी आला नाही.
त्याला तीन ते चार महिने पाणी नसतं पाजवलं. चार तीन चार महिने तरी नाही.
थांब रे, थांब जरा दोन मिनिटं.
याला दूध पाजायला का थोडं?
बाटली लागेल ना.
मित्रांनो अजून अं, आपल्या वासराला माहीत नाहीये. संकेत जवळ नेऊन स्तनपानाची सोय करताय. ओके जमला जमला. मित्रांनो व्हाईट आणि थोडासा असा चॉकलेटी कलर आहे, मिक्स आहे. अं, गाय कशी आता पहिल्यांदाच हे झाली ना, त्याची मुलं थोडीशी लातं मारते. काय उपाय असेल तर सांगा आणि आपल्या या वासराचं नाव काय ठेवायचं ना सांगा. मित्रांनो पहिली वेळ होती म्हणून आपल्या गायला पण समजत नव्हतं नक्की अं, स्तनपान वगैरे कसा. आता बघा कसा एकदम शांत झाली आहे. आणि जो पहिला दूध असतं ना अं, तो कुठं ना कुठं तरी बछड्याला पण आपल्या खूप इम्पॉर्टंट असतं, त्याच्याने इम्युनिटी पॉवर जास्त असतं. आणि तसं पण गाईच्या दुधामध्ये जी ताकद बोलतात किंवा जो प्रोटीन हे करतं आपल्या जो माणसाचा मुलगा, माणसाचा जरी बछडा असला ना तरी पण त्याला तेवढंच इम्पॉर्टंट असतं. म्हणूनच आपल्या गाईला आई पण बोललं जातं आणि आपल्या धर्मामध्ये म्हणूनच आपल्या गाईला आई म्हणून संबोधतात. कसे एकदम शांत झाले, जवळ नाही जात, कारण का ती गौरी पण सध्या तरी मला तरी वाटतं रागात आहे, कारण का बछडा जसं लांब जातं ना तशी ती वैतागतं. मित्रांनो कमेंट सेक्शनमध्ये सांगा काय काय नाव ठेवायचं, नक्की सांगा मित्रांनो कमेंट सेक्शनमध्ये नाव काय ठेवायचं. इकडं आपला संकेत भाई, संकेत भाई क नाव ठेवायचं काय ठरवले का नाही?
आता बघू, बारसा केल्यावरच नाव ठेवू आपण.
म्हणजे बारचा पण जोरान होणार आहे.
हा
अं, कवा आजच झाला का वासरू?
हा आज दुपारी झाला अक- बा एक एकच्या दरम्यान.
हम्म. घरान वातावरण कसा?
एकदम आनंदाचं वातावरण आहे. आज मैदानात छोटा सोन्या न्यायचा होता, तो पण घेऊन नाही गेले, कारण की आज जरा खुशीचा दिवस होता म्हणून.
हम्म. आणि काय वासरू आपल्याला बघायला भेटतं, म्हणजे आता सोन्याचा कलर बघ थोडंसं लाल लाल दिसतं. संकेत भाई, ए पंकज भाई चालला का? बाय बाय बाय. हा सो- सोन्याचा पण कलर थोडासा लाल लाल होत चालले, तसा वासरामध्ये आपल्याला पडताना बघायला भेटला का?
हा तसंच काहीतरी आहे, पण तो नंतर होईल मोठा झाल्यावर सफेद होईल, कारण की थोडा वरचाच भाग लाल दिसतोय, बाकी अख्खा व्हाईटच आहे.
व्हाईट गोल्ड बोल का? हम्म, चालेल चालेल भाई. एक मस्त वासरू आपल्याला बघायला भेटतं पन्नास पन्नास दावणीला. तर चला मित्रांनो आजसाठी एवढंच. आज आपण आलेलो सोनार पाड्याला, मस्त जरा बरं वाटलं बघून. तर काय वाटतं तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा काय नाव ठेवायचं आपण. त्या ते तर आता ठरवतीलच बारशाच्या दिवशी. बारशाचा व्हिडिओ पण आपण करायला येणारच आहोत, कशा प्रकारे आपल्याला बघायला भेटणार बारशाचा व्हिडिओ. आणि सोन्या गौरी यांना देखील अभिनंदन करून कमेंट सेक्शनमध्ये सांगा काय नाव ठेवायचं आपल्याला ज्युनियर सोन्याचं.